माझे नाव विलास सोनाजी दिवटे, माजी पोलीस पाटील. या गावचा स्थानिक असल्यामुळं या ठिकाणी कुकडेश्वर मंदिराची दुरावस्था पाहून मी या ठिकाणी एक समाज बांधवाला म्हणून विनंती करतो का श्री क्षेत्र कुकडेश्वर हे मंदिर सामाजिक असल्यामुळं सर्व देव हा सर्वांचाच आहे. देव सर्वांचा असल्यामुळं सर्व भाविक भक्त या ठिकाणी लाखो संख्येने या ठिकाणी उपस्थित असतात. ही मंदिराची दुरावस्था पाहून भाविक भक्त थोडे दुःखित अंतःकरणामध्ये नाराजी व्यक्त करतात. नाराजी व्यक्त करत असताना या ठिकाणी काही पुरातत्व खात्याकडे एक वर्ग मंदिर वर्ग केलेलं आहे. तो दर्जा या ठिकाणी पर्यटन मिळालेला आहे, परंतु पर्यटनाचं काम थोडं चालू झालेलं आहे, पण कळसाचं काम होणे हे गरजेचं आहे. भाविकांची विनंती आहे. या ठिकाणी आमच्या गावातील काही ग्रामस्थ भजनी मंडळ नेहमी या ठिकाणी असते. कुठलेही कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी केले जातात. भजनाचा कार्यक्रम असतो नेहमीच. आता कार्तिक स्नान असतो, प्रत्येक श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक दिवशी हरिपाठ या ठिकाणी चालू असतो, काकडा आरती या ठिकाणी चालू असतो. म्हणून भाविक भक्त आवर्जून या ठिकाणी येतात. आणि दर्शन शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाये माझ्या चित्ती वाचे वदता शिवनाम तयान बांधी क्रोध काम धर्म अर्थ काम मोक्ष शिव देखता प्रत्यक्ष एक जनार्दनी शिव निवारी कडी काळा देव. ही जी संकट दूर करण्याची जी शक्ती आहे, शिवामध्ये आहे. या उद्देशाने सर्व भाविक या ठिकाणी येतात. म्हणून आमची कळकळीची एवढी विनंती आहे, त्या श्रावण महिन्यामध्ये हा तिसरा सोमवार असल्यामुळं या ठिकाणी भाविकांची आज लाखोच्या संख्येने गर्दी झाली. अजून चौथ्या सोमवार येणार आहे आणि पाचवा सोमवार शेवट आहे. असल्यामुळे भाविक या ठिकाणी आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. तेव्हा मी सर्व बांधवांच्या वतीने एक विनंती करतो का हा कुकडेश्वराचा मंदिराचा कळस आवर्जून व्हावा. मी या आलेल्या सर्व समाजाच्या वतीने विनंती करतो. या ठिकाणी थांबतो.